महाराज की जय. हर हर महादेव. श्री शिवपरमात्मा स्वरूप जगदाद्य जगद्गुरु मूल पंचाचार्य मन्मथादि संत बसवादी प्रमथ सद्गुरु धारेश्वर तथा आधीश्वर शिवाचार्यांपासून मल्लिकार्जुन शिवाचार्यपर्यंतच्या गुरु परंपरेला अनंत प्रणाम करून आजच्या वाङ्मयी सेवेला आरंभ करीत आहे. प्रत्येक माणसाला आपल्या जीवनामध्ये तीन गोष्टींची अत्यंत आवश्यकता आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा. परंतु अन्न हे अन्न म्हणून न वापरता त्याचा प्रसाद म्हणून उपभोग घेतला पाहिजे. प्रसाद
बाबा आवाज येत नाहीये. तुट.
चा लाभ अत्यंत महत्वाचा आहे. जोपर्यंत आपण आपल्या जीवनामध्ये कोणतीही वस्तू वस्तू म्हणून वापरणं चालू ठेवतो आहे तोपर्यंत आपणाला अनेक प्रकारचा त्रास किंवा वस्तू म्हणून तिचे परिणाम आपल्यावरती होऊ शकतात. मात्र ज्यावेळी आपण ते कोणाला तरी अर्पण करतो त्यावेळेला मात्र त्यापासून येणारा लाभ आहे तो आपणाला प्रसाद अर्थात प्रसादस्तु प्रसन्नता या भावनेने तो प्रसन्न रूपाने आपणाला मिळत असतो. म्हणून तर आपण आपल्या लहान मुलांना देखील खाऊ दिला तरी तो एकमेकाला वाटायला सांगत असतो. बहुतांश त्याला आपण केलेला प्रसाद एक भाग देवासाठी, एक भाग तिथे आलेल्या भक्तांसाठी आणि एक भाग आपल्यासाठी, असे तीन भाग कायमस्वरूपी आपल्याला करायला सांगितलेले आहेत. त्यामधला भगवंताला दिलेला भाग जो आहे तो भाग कदाचित आपल्या दृष्टीने विचार करत असता तामस असतो आणि म्हणून तो देवाला आपण अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्या आजूबाजूचे आलेले भक्त मंडळी आहेत त्यांना देत असतो, तो राजस असतो, ज्याच्यामुळे आपल्या मनामध्ये अहंकाराची निर्मिती होण्याची शक्यता असते. ती आम्ही दुसऱ्याला दिल्यामुळे आपोआपच आपण निरहंकार वृत्तीने जगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि स्वतःसाठी घ्यायचं आहे ते आपोआपच रजोगुण आणि तमोगुण निघून गुण म्हणजे म्हणतो कधी तरी सुद्धा घरामध्ये स्वतः आपल्या बहिणीला, वेगवेगळ्या मेवण्यांना, मेवणींना किंवा इतर लोकांना पहिल्यांदा घरात प्रवेश करायला सांगत असतो. गोमाता, गंगा, गुरु, गृहिणी आणि गृहस्थ अशा या सर्वांनी घरामध्ये प्रवेश करून इतरांना त्या घरामध्ये महत्त्व देणं, इतरांच्याकडून वेगवेगळ्या देवतांची, चुलीची, केरसुनीची, त्या तोरण वगैरे आणलेलं असेल त्या सर्व वस्तूंची पूजा करावी, अशा प्रकारचा भाव आपणाला पाहायला मिळतो. या सर्वांमधून हे घर माझं आहे हा अहंकार आपल्यामध्ये निर्माण होऊ नये ही भावना असते. अहो, साधे कपडे जरी घेतले, धोतर घेतली, साडी घेतली तरी ती दुसऱ्याला घडी मोडायला देण्याच्या पाठीमागचं कारण हेच होतं की त्याच्यातील रगो रजोगुण आणि तमोगुण निर, निर, निरसन व्हावा, तो निघून जावा आणि मला फक्त सात्विक वस्तू प्राप्त करता यावी किंवा सात्विक वस्तू म्हणून मी ती ग्रहण करावी. कोणतीही गोष्ट असताना आपल्याकडे अगदी नवीन जनावर घेतलं तरी सुद्धा ते तुमच्या दावणीला जरा लावा, तुमच्या मळणीला झुंपा, तुमच्याकडे घेऊन या किंवा तुमच्या अवताला कशाला तरी झुंपा, असं म्हणून मग ते जनावर आपल्या घरामध्ये वापरण्याची पूर्वी पद्धती होती. ती याच कारणाने होती की त्यामध्ये असलेला जो रज गुण आहे, तमो गुण आहे, तो निघून जावा आणि सत्वगुणाची ती वस्तू किंवा तो प्राणी किंवा ती वास्तू आपणाला प्राप्त व्हावी. आता मात्र तसं राहिलं नाही. मी आणि माझ्यामध्ये आपण गुंतून गेल्या कारणाने आपणाला त्यामधल्या सत्वगुणापेक्षा रजगुणाचा आणि तमोगुणाचाच जास्त अनुभव यायला सुरुवात होते. पर्यायाने लग्नानंतर पती पत्नीमध्ये होणारं प्रेम सुद्धा कमी झालेलं आहे. अगदी आपणा सगळ्यांना माहित आहे, छोटासा जरी दीर असला, दीर म्हणून ती भाऊजाई नमस्कार करते असं नाही, जोडीने नमस्कार करत असतात. याचा अर्थच आपल्या लहान भावाला, लहान बहिणीला ननंद म्हणून कदाचित सुनबाईंचा किंवा ना भाऊजाईचा आणि ना नाता आपण वेगळं धरू शकतो, परंतु इथं मुलाचा आहे ना, भाव आहे की तो भावाचा विचार जेव्हा करतो त्यावेळेला ते नवरदेव आणि नवरी देवी असं आपण म्हणत असताना सुद्धा ते सर्वांना नमस्कार करत असतात. गावदेवाला नमस्कार करतात, कुलदेवतेला नमस्कार करतात, कुलदेवाला नमस्कार करतात. जे कोणी आपले आराध्य विधी असतील त्या प्रकारचे, मग वरदशंकर पूजा असेल, होम हवन असेल किंवा ज्याला आपण काय सत्यनारायण आदी पूजा वगैरे म्हणतो ते असतील, कोणाचा गोंधळ असेल, कोणाकडे गुगळ असेल, वेगवेगळ्या प्रकारचे विधी आपण पाहतो. या सगळ्यांमधून आपण त्या नूतन वधूवरांना या सर्वांना शरण जायला लावून त्यांच्यामध्ये असलेला रजोगुण आणि तमोगुण नष्ट करणे आणि आणि त्यांचा संसार चालू होणे हा त्या पाठीमागचा मुख्य हेतू होता. प्रत्येक वस्तू वापरताना देखील आपलीच आपली हीच अवस्था आपल्याला पाहायला मिळते. एवढंच काय, एखादी श्रीमंत व्यक्ती एखादी गाडी घेऊन आली तरी सुद्धा, अगदी अलीकडे अलीकडे सुद्धा आपण नवीन गाडी घेतली तरी सुद्धा त्या गाडीची पूजा करतो, म्हणजे ती एक पवित्र ईश्वरी शक्ती आहे म्हणून देवभावनेने त्याची पूजा करतो आणि त्यानंतर त्यामध्ये इतरांना बसवतो. आणि मग आपण जर ड्रायव्हर जर असेल तर त्या ड्रायव्हरला तो कुठला आहे, कोणाचा आहे, की तो ज्येष्ठ आहे की कनिष्ठ आहे किंवा कुठल्या जाती कुळाचा आहे, असला कसलाही विचार न करता आपण जेवढे कोणी आपल्या ओळखीचे असतील त्या सर्वांना आवर्जून त्या वाहनामध्ये बसवतो. नवीन गाडी आणली असेल तर गाडीमध्ये, बैलगाडी असेल तर बैलगाडीमध्ये, किंवा नवीन कोणतीही वस्तू घ्या आपण, त्या प्रत्येक वस्तूचं उद्घाटन हे आपण कोणाच्या तरी दुसऱ्यांच्या हस्ते करत असतो. याचं कारण असं एवढंच की त्याच्यामध्ये ममत्व निर्माण होऊ नये, अहंकार निर्माण होऊ नये, हे माझा आहे हा भाव आपल्यामध्ये निर्माण होऊ नये, किंबहुना त्याच्यामुळे आपल्यामध्ये अहंकाराची वृद्धी वाढू नये, कदाचित त्यातून आपल्यामध्ये दुर्वासना, दुर्विचार, कुठल्या प्रकारची विकृती, तमोगुण असेल किंवा राजस गुण असेल, त्यामुळे निर्माण होणारे परिणाम दूर व्हावे या भावनेने. धान्य पेरताना सुद्धा मुठभर धान्य गुरुमठामध्ये, मुठभर धान्य अठरा बलुतीदार आहे, त्या बारा बलुतीदार अठरा पगड जातीला आणि सर्वात शेवटी गावच्या देवळामध्ये एक मुठभर चौ त्याच्या उंबरट्यावर ठेवून मगच आम्ही पेरणी करायला जात होतो. त्याला आम्ही अंधश्रद्धा म्हटलो, पण जोपर्यंत अशा प्रकारे आमचे पूर्वज हे शेती करत होते त्यावेळेला सुखाने आनंदाने जगत होते, ईश्वर त्यांना सगळ्या प्रकारचं सुख देत होता. आता मात्र आपण अनेक प्रकारची रसायनं टाकून आपल्या सुद्धा आरोग्याला धोका निर्माण करतोय. फक्त पैसा एवढाच विचार आपल्या मनामध्ये आलेला आहे आणि त्यामुळे आमचं धान्य अपवित्र झालं. आमचे कपडे तर आता वेगवेगळेच, अलीकडे तर बघा पोरांमध्ये अशी वृत्ती निर्माण झालेली आहे की चांगले कपडे घ्यायचेच नाहीत, मुद्दाम फाडायचे, फाटलेले कपडे घालायचे. कोणी कुठे गुडघ्यावर मांडीवर कुठे वाटेल तिथे ते ब्लेडनी फाडतात किंवा नवीनच काही पद्धती निघालेली आपण पाहतो. पण पूर्वी मात्र तसं नव्हतं आणि ती वस्तू, अशा फाटक्या वस्तू आपण दुसऱ्या कोणाला देणारच नाही, चांगलीच वस्तू देणार आणि तीच चांगली वस्तू आपण ग्रहण केल्यामुळे आपोआपच आपल्या मनामध्ये सात्विक गुण निर्माण होणार. हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाव होता आणि तो असणं अत्यंत आवश्यक आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा या तिन्ही गोष्टी आपल्यासाठी पावित्र्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या आहेत आणि ते पावित्र्य आपल्यामध्ये निर्माण व्हावं या किंवा पहिल्यांदा त्यांनी गेल्यानंतर त्याचा उपभोग आम्ही घेणं. तो साधा प्रसाद जरी घ्यायचा झाला तरी यजमान, अगदी आम्ही मठाधिपती असलो तरी, गुरु असलो तरी सुद्धा आमच्याकडे जेव्हा गुरुभंडारा असतो त्यावेळेला मात्र आम्ही सर्वात शेवटीच्या पंक्तीला बसतो, बाकी सगळे लोक बसतात आणि मान वगैरे मंडळी आहेत ती बसून आम्ही सर्वात शेवटी प्रसाद घेतो. याचं कारणच असं आहे की मी मठाधिकारी आहे, मी पुजारी आहे, मी मानकरी आहे असा अहंकार हे सामान्य भक्तजन आहेत, भक्त भाविक आहेत, या सर्वात ग्रहण केला पाहिजे. हीच अवस्था. सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, फक्त पहिल्यांदा कधी जेवायचं तर तुम्हा आम्हा सगळ्यांनाच माहित आहे, कार्याचं किंवा मातीचं जेवण असतं त्यावेळेला मात्र ज्याचे आई वडील किंवा नातेवाईक गेलेले आहेत त्याला पहिल्या पंक्तीला बसवतात. म्हणजे फक्त दुःखाच्या वेळेला जिथं अन्याय झालेला आहे, अनर्थ झालेला आहे किंवा एखादी व्यक्ती निघून गेलेली आहे, खूप मोठं दुःख झालेलं आहे, अशा दुःखाच्या प्रसंगी पहिल्या पंक्तीला बसावं. एरवी मात्र शेवटच्या आणि आज असं होतच नाही, मला पहिलं वाढा नंतर परिणाम पाहायला मिळतात, आपल्या मुला मुलींना मिळत नाही. सुख धर्म असं म्हटलेलं आहे आणि धर्माने आपल्याला ही गोष्ट सांगितलेली आहे, सगळे पहिल्यांदा तृप्त होऊ देत आणि मग मी घ्यायचं आहे. सर्वे यत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. याचा अर्थच असा आहे, कोणाला कुत्र्या मांजराला सुद्धा दुःख होता कामा नये, त्या सर्वांना पहिला घास दिला पाहिजे आणि मग आम्ही खाल्लं पाहिजे. पण आज दुर्दैवाने आपली अशा प्रकारची अवस्था निर्माण झालेली आहे. ढाबा संस्कृती, हॉटेल संस्कृतीमुळे आपण कशाला कोणाला देतो तिथे, तिथे कुठे घास काढायचा असतो, तिथे कुठे संकल्प करायचा असतो, तिथे कुठे नैवेद्य दाखवायचा असतो. आणि त्यामुळे नैवेद्यानिमित्ताने, प्रसादाच्या निमित्ताने जी प्रसन्नता आहे, नैवेद्याच्या निमित्ताने नम्रता आहे, ती दूर झालेली आहे. नम्रता गेली, प्रसन्नता गेली. अवस्थेत देखील आहे. आम्हाला कसे वस्त्र आम्ही परिधान करतो आणि ते वस्त्र दुसऱ्याला दिलं तर ते घालणारच नाहीत ना, कारण त्यांना ते आवडेलच असं सांगता येत नाही. बहुतांश अंगभर कपडे असणं हे आपलं लक्षण होतं, पण आता अंग दिसणारे कपडे कसे असतील अशा प्रकारची अवस्था आपण पाहतो आहे. तेव्हा हे सर्व वस्त्राच्या दृष्टीने सुद्धा आपण अतिशय चुकीच्या पद्धतीने वागतोय. पूर्वीच्या काळामध्ये कापडाची छोटीशी झोपडी असायची किंवा कागदांचे वेगवेगळ्या प्रकारचे कागद कदाचित त्या काळात कमीच होते, पण पानं असायची, पानं असतील, केळीची पानं असतील किंवा मोठ्या अशा आणि ते इरलेलं पानं असायची. या पळसाच्या पानापासून तयार केलेलं इरलं हे आपल्याला चांगलं छोटंसं घरच होतं, पण ते इरलं सुद्धा दुसऱ्या कोणाला तरी घडी मोडायला द्यायचं, दुसऱ्या कोणाला तरी वापरायला द्यायचं आणि नंतर मी घ्यायचं. घोंगडं जरी आणलं तरी सुद्धा ते घोंगडं दुसऱ्याला कोणाला तरी वापरायला घ्यायचं. आता मात्र आपल्या मापाचे कोट असतात, ते दुसऱ्याला दिले तर फाटण्याची भीती असते किंवा एखादा किरकोळ माणूस असेल तर तो बुजगवण्यासारखा दिसेल अशी परिस्थिती असते. पण पूर्वीच्या काळामध्ये आमच्याकडे असलेल्या या सगळ्या वस्तू, अहो साधं तिरवडं जरी शेतात न्यायचं होतं, ते तिरवडं सुद्धा दुसऱ्या कोणीतरी गडी मोडल्याशिवाय, दुसऱ्या कोणीतरी वापरल्याशिवाय, त्याला चिखल लागल्याशिवाय, दुसऱ्याचा पाय लागल्याशिवाय मी वापरायचं नाही अशी अवस्था शेतकऱ्यांची होती. आणि म्हणून त्याला शेतामध्ये काहीच कमी पडत नव्हतं अशी परिस्थिती पाहतो. कपड्याला देखील लोकांना काही कमी पडत नव्हतं. अतिशय सुंदर रीतीने लोक जगत होते. कदाचित खूप मोठ्या चांगल्या पद्धतीचे भरजरी कपडे वगैरे कोणाला जरी मिळाले नाहीत तरी साध्या सुध्या कपड्यामध्ये सुद्धा लोक आनंद घेत होते. हे चित्र आपण पाहतो. आता मात्र कपाट भरून कपडे आहेत, पण तरी सुद्धा आम्ही उघडे आहोत अशी परिस्थिती आम्हाला पाहायला मिळते. हे सर्व का होत आहे याचं एकच कारण आहे की आम्ही आमच्या धर्माने, संस्कृतीने सांगितलेले विचार आहेत ते सोडून दिलेले आहेत आणि आम्हाला कसं वाटेल तसं आम्ही वागण्याचा प्रयत्न करत आहोत. किंबहुना पशुपत पशुवत वागतोय असं म्हटलं पाहिजे, पण तसं सुद्धा म्हणणं अवघड आहे. कारण आज श्रीमंतांची जी कुत्री मांजरं आहेत ना, त्यांना स्वेटर आहेत, त्यांच्यासाठी खास जॉकेट लॉकेट काय काय बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे आता पशु सुधारलेले आहेत, पशूंना कपडे परिधान करायचे, ज्यांनी नग्न फिंडा फिरावं होतं, हिंडावं असं होतं, ते आता नग्न हिंडत नाहीत. तर माणूस मात्र अगदी तरुण तरुण मंडळी सुद्धा तशा पद्धतीने हिंडतात. ठीक आहे, आमच्याकडे नागा परंपरा आहे, त्यामुळे साधू संतांनी नग्न राहावं ही व्यवस्था आमच्याकडे होती, ती बरोबर आहे. परंतु माता भगिनींनी, मुलाबाळांनी, युवकांनी एक वेगळ्या पद्धतीने जगण्याची पद्धती आमच्या धर्माला सांगितली, ती स्थिती मात्र आपण पूर्णतः विसरत चाललेलो आहोत. ते आपलं विसरता कामा नये, ते कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे, त्याच्यामध्ये चैतन्य निर्माण झालं पाहिजे आणि आम्हा सर्वांना अन्नाचा, वस्त्राचा निश्चितच आणि निवाऱ्याचा सुद्धा आनंद मिळाला पाहिजे. आज शासनाने इतकी मोठी घरं घातलेली आहेत तरी सुद्धा ते घर पूर्ण होत नाही. कोणाला जागा आहे तर पैसा नाही, कोणाकडे पैसे आहेत तर जागा नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण सगळे एकाच लेक देवाची लेकरं आहोत हे सगळ्यांनाच मान्य आहे. सगळे लोक हे मान्य करतात की आम्ही काही स्वतः स्वयंभू नाही आहे, आम्हाला कुठल्या तरी देवाने, ईश्वराने, अल्लाने कोणीतरी जन्माला घातलेला आहे. हे जर सगळ्यांना मान्य आहे तर त्याची लेकरं म्हणून आपण एकमेकाबद्दल प्रेम ठेवायला पाहिजे. ते न करता लहान मुलांचा बिस्किटच्या पुड्यावरून जसा वादविवाद व्हावा तसं आपण जमिनीच्या तुकड्यावरून भांडतो आहोत, तसं आपण वेगवेगळ्या पदावरून भांडतो आहोत, खुर्चीवरून भांडतो आहोत. कुठेही स्पर्धा, सर्वत्र स्पर्धा आपल्याला बघायला मिळते आहे. ही स्पर्धा खऱ्या अर्थाने खेळा खेळाडू वृत्तीची असायला हवी होती, परंतु या स्पर्धेतून आपणाला एक तर आम्हाला योग्य अशा प्रकारचं मार्गदर्शन घडत नाहीये. जोपर्यंत आम्हाला अशा प्रकारचं मार्गदर्शन घडणार नाही तोपर्यंत आमच्या जीवनामध्ये कधीच सुधारणा होणार नाही. आपण मनुष्य म्हणून जन्माला आलेलो आहोत, पण आपण मन विसरूनच गेलो, आम्हाला मनच नाही अशी अवस्था आपली झालेली आहे. आपण इतके मठ्ठ झालेलो आहोत की आपणाला कधीही आणि कुठल्याही पद्धतीने प्रेम हा भावच आपण विसरून चाललेलो आहोत. पशु पक्ष्यांना प्रेम निर्माण झालेलं आहे. एखादं कुत्रं, मांजर, वाघ, सिंह, हत्ती, वेगवेगळे प्राणी सर्कशीमध्ये त्याच्यावर संस्कार केल्यानंतर ती सुद्धा प्रेमाने वागताना दिसतात. संतांच्या जवळच हे वेगळे वेगळे पशु पक्षी प्राणी होते असं नाही, तर सामान्य ग्रस्ती लोक सुद्धा, बाबा आमटेंसारखी एखादी मोठी व्यक्ती नाव घ्यायला पाहिजे असं नाहीये. तुमच्या आजूबाजूला सुद्धा एखादे आजोबा असतील, जुनी व्यक्ती असेल तर ती व्यक्ती सुद्धा आपणाला अतिशय आनंदाने वेगवेगळ्या पशु पक्षी प्राणी सांभाळताना दिसते. घरातली गृहिणी मारक्या बैलाला सुद्धा व्यवस्थित सांभाळते, मारक्या गाईला सुद्धा व्यवस्थित सांभाळते. काही काही लोकांचा तर धार काढायला माझा हातच लागतो, दुसऱ्याचा हात लागला की गाय किंवा म्हैस लाथा मारते असं सांगतात. म्हणजे पशु पक्ष्यांना जे प्रेम देतात, त्याच्यावर ज्या दया दाखवतात, त्याला अन्न किंवा चारा पाणी देतात, त्याच्यावर पशु पक्षी सुद्धा प्रेम करतात. आणि आपण आपणाला माहित आहे मला कोणीतरी दिलेलं आहे, पण तरी सुद्धा ज्यांनी तुम्हाला राहायला भाड्याचं घर दिलं त्या घरातून बाहेर निघायचं नाही, ही वृत्ती तुमच्यामध्ये निर्माण झालेली आहे. एखाद्याने तुम्हाला एखादी वस्तू वापरायला दिली तर चार सहा महिने झाले की पुन्हा ती वस्तू माझीच आहे, तुझा काय संबंध आहे, अशा प्रकारे आपण वावरत असतो. काहीतरी मदत व्हावी, कुठल्या तरी अडचणीच्या काळात तुम्हाला चार पैसे मिळावे या हेतूने एखादी व्यक्ती तुम्हाला सहाय्य करते, पण पुन्हा ते पैसे दिल्यानंतर मी काय मरतोय का, मी कुठे जाणार आहे का, अशा पद्धतीने त्याचे पैसे परत देण्याच्या वेळेला मात्र आपण त्याच्याशी वादविवाद करता दिसतो. आणि अशा नाही, तर मन प्रसादी नाही, काय प्रसादी, वस्त्र न देखील प्रसाद नाही. जोपर्यंत प्रसादी वतीने ह्या सगळ्या गोष्टी आपण ग्रहण करत होतो, म्हणजे आमचे पूर्वज तसं करत होते, तोपर्यंत आमच्याकडे परिवार एकेका घरामध्ये बायकाही ऐकत वाचतो, पण तरी सुद्धा बायको आणि अर्ध पोरग असतंय तरी सुद्धा त्याचा नीट सांभाळ आम्ही करू शकत नाहीये. मुख्य कारण जर कोणतं असेल तर आपण रजोगुणाला आणि तमोगुणालाच वाहून गेलेलो आहोत. आणि झालेलं आहे, सत्व नष्ट झालं. बघा, पूर्वीच्या काळी ऋषी मुनी योगी सत्व परीक्षा घ्यायचे आणि सत्व हरण करायचे, त्यावेळेला त्यांच्याकडून काहीतरी व्हायचं. भगवान विष्णूंनी खोटंच रूप घेऊन वृंदेचं सत्व हरण केलं, त्यावेळेलाच तिचा नवरा मेला असं आपण चित्र पाहतो. अनेक वेळेला अनेक स्त्रियांवर चुकीच्या पद्धतीने त्यांना फसवून त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करून त्यांच्या पतीचा अंत केला. म्हणजे इतकं मोठं सत्व हा विषय आपल्याकडे पूर्वी काळामध्ये सांगितला जातो. आज आम्ही सगळे सत्वहीनच बनलेलो आहोत. आता फक्त सात्विक वृत्ती सोडून बाकीच्या वृत्ती आपल्यामध्ये आहेत, ही अवस्था आपल्याला पाहायला मिळते. तेव्हा ही सत्ववृत्ती वाढली पाहिजे, सात्विकता वाढली पाहिजे. याच्यासाठी आपणाला या सगळ्या गोष्टी प्रसादी रूपाने ग्रहण केल्या पाहिजेत. माझं घर प्रसाद, पूर्वीच्या काळी घराला प्रासाद असं म्हणायचे, मठाला किंवा आश्रमाला वेगळं नाव दिलं जायचं, पण मठ घराला मात्र एक वेगळी मठी असं म्हटलं जायचं, प्रसाद प्रसाद असं म्हटलं जायचं. प्रसादाच्या पाठीमागचं कारणच होतं की जी मला प्रसाद रूपाने प्राप्त झालेली गोष्ट आहे आणि ज्या वेळेला आम्ही त्या प्रसादात राहत होतो त्यावेळेला आमच्या घरात पूर्णतः प्रसाद होता, पण आता आम्ही त्याला लावलेला आहे. आम्ही मोठे काय आलिशान इमारती निर्माण केलेल्या आहेत, त्या इमारतीमध्ये फक्त दगड माळ वाटू वाळू ह्याच वस्तू आहेत, त्याच्यामध्ये प्रेम करुणा दया ही गोष्टच शिल्लक राहिलेली नाही आहे. रामाचा सेतू किती वर्षापूर्वी बांधला याच्याबद्दल संशोधन करणारे करू देत, पण आमच्या इथला एखादा पूल बांधला तर दोन वर्षात पाच वर्षात पडतो असं चित्र आम्ही पाहतोय. पण आज आम्ही एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा रामेश्वरवरून सिलोनला जात असताना, श्रीलंकेला जात असताना अजूनही समुद्रात तो पूल आहे, त्याचे दगड आहेत, हे आजही आम्हाला बघायला मिळतं. मग त्यामध्ये खिरेने खारोटीने काम केलं की माकडाने काम केलं की प्रत्येक आदिमानव होता, हा भाग आणखी संशोधनाचा आहे. पण एक गोष्ट की कितीतरी हजार वर्षापूर्वीची वास्तू वस्तू समुद्रामध्ये सुद्धा, इतक्या खवळलेल्या समुद्रामध्ये सुद्धा स्थिर राहते, याचं कारण इतकंच आहे की ते रामाने असू दे किंवा रावणाने असू दे, प्रसाद म्हणून प्रसाद म्हणून त्याचा स्वीकार केला होता. आजही ते आपणाला पाहायला मिळतं. त्याविरुद्ध आपणाला असं पाहायला मिळतं की यादवांमध्ये अहंकार निर्माण झाला आणि यादवांच्या अहंकारातूनच कृष्णाची नगरी समुद्रात बुडली. ती दिसत असली तरी आज तिचा उपभोग घेता येत नाही. मात्र आपणाला रामेश्वरवरून श्रीलंकेला जाताना रामाचा काळातला सेतू आजही बघायला मिळतो आणि त्या सेतूची सुधारणा करावी, त्याच्यावरती आणखी थोडीफार आपण वेगवेगळ्या प्रकारचे दगड माती सिमेंट काय जे वापरायचं असेल ते वापरून आता पुन्हा एकदा तो पूल तयार करावा, तो रस्ता तयार करावा. या अवस्थेला आपण एकविसाव्या शतकात आलेलो आहोत. भगवान कृष्णांना पूर्ण पुरुष असं म्हणतात, कृष्णम वंदे जगद्गुरुम असं म्हणून त्यांचं कौतुक केलं जातं. पण हा एकच जगद्गुरु झाला आणि बाकीचे सगळे यादव मात्र एकमेकाशी वादविवाद करताना दिसतात. आज संपूर्ण जगात आपणाला यादवीच बघायला मिळते. वास्तविक पाहता आपण वाचलं पाहिजे महाभारत आणि जगलं पाहिजे रामायण, पण आपण उलटच केलेलं आहे. आपण वाचतो रामायण आणि जगतोय महाभारत, आणि त्यामुळे सर्वत्र अन्याय, अत्याचार, युद्ध सगळं काही वेगळंच चित्र आपणाला पाहायला मिळत आहे. हे सर्व जर बदलायचं असेल तर मात्र आम्हाला अन्न असो, वस्त्र असो की वास्तू असो, निवार असो, या सगळ्यांना प्रसादी बनवला पाहिजे. प्रसाद म्हणून त्याचा उपयोग उपभोग घेतला पाहिजे. या देशामध्ये भारत देशाला ही प्रसाद भूमी म्हटलेलं आहे आणि म्हणून तर सगळ्या देशातले अजूनही कित्येक देशामध्ये त्या देशातल्या लोकांना सोडून इतरांना येता येणार नाही, त्यांना त्या भागा त्या देशामध्ये प्रवेश मिळणार नाही आणि मिळालाच किंवा दिसलेच राहिलेच तर त्यांच्यावरती अन्याय, अत्याचार, कर किंवा आणखी अनेक प्रकारचा अन्याय अत्याचार होताना दिसतो आहे. पण भारत अशा प्रकारचा देश आहे की हजारो वर्षापासून या देशात कुठल्याही जाती, धर्म, पंथ, संप्रदायाचे लोक आले तरी ते मूळचे आपलेच आहेत ही भावना मनामध्ये ठेवून आम्ही सदैव त्यांचं स्वागत करतो. हीच आमची राष्ट्रप्रसादी भावना आहे. जशी आमची राष्ट्रप्रसादी भावना वाढत गेली तसं आज आपणाला पुन्हा एकदा कितीतरी वेळा, एकदाच नाही, दोनदाच नाही, अनेक वेळा भारतावरती अन्याय अत्याचार झाल्याचे चित्र आपण पाहतो. ही सगळी रामायण महाभारतातली झालेली युद्ध आहेत. या युद्धामध्ये थोडंच प्रेम होतं नाही, त्या इतरांच्या मनामध्ये असूया होती, इतरांच्या मनामध्ये स्वार्थ भावना होत आहे. पण त्या काळामध्ये वावरत असलेले किंवा आजही आम्ही वावरत असणारी मंडळी आहोत की भारतभूमी आमचीच आहे असा मला वाटत नाही आहे. जगामध्ये श्वास घेणारे आणि देवाचं नाव घेणारे जेवढे जीव आहेत त्या प्रत्येक जीवाची ही भूमी आहे अशी आमची धारणा आहे. ही आमची माता आहे अशी आमची धारणा आहे. आणि माता ही सर्वांची असू शकते, ती कुणा एकाची असू शकत नाही. मातृ हृदय असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये माझा देश ही माता अशी आहे, माझी संस्कृती ही सुद्धा मातृसंस्कृती आहे, माझा धर्म हा सुद्धा पितृधर्म आहे, ही भावना आपल्या मनामध्ये ठेवून आम्ही जगत असतो. मात्र आमच्या पितृधर्माने जी गोष्ट आम्हाला सांगितली की बाबांनो तुम्ही कोणतीही गोष्ट प्रसादी म्हणून ग्रहण करा, प्रसाद म्हणून ग्रहण करा, ते विसरून आता आम्ही त्याचा पदार्थ म्हणून उपभोग घ्यायला लागलेलो आहोत, वस्तू म्हणून उपभोग घ्यायला लागलेलो आहोत, वास्तू म्हणून उपभोग घ्यायला लागलेलो आहोत. आणि त्यामुळे आमच्यातील रज आणि तनुगुण तमोगुणाची वृद्धी झालेली आहे आणि सत्वगुण कमी होत चाललेला आहे. ज्या दिवशी आमच्यातील सत्वगुणाची वृद्धी होईल, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये सात्विकता येईल, त्यावेळेला मात्र या जगामध्ये कुठेच युद्ध असणार नाही, कुठेच अन्याय अत्याचार होणार नाही, कुठे वादळ येणार नाही, कुठे महापूर येणार नाही, कुठे प्रलय होणार नाही, भूस्खलन होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तुम्ही मनामध्ये जी इच्छा प्रकट कराल त्यावेळेला तुम्ही जिथे इच्छा कराल तिथे आमच्या पूर्वजांनी अर्जुनाने आपल्या आजोबांना पाणी मिळावं याच्यासाठी बाण मारला आणि तिथून पाणी निघालं, हे चित्र जे पाहतो तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल की तुम्ही सुद्धा जिथे कुठे लात माराल तिथे पाणी काढू शकाल, पण त्यावेळेला मात्र ती भूमी माझी आहे, ते पाणी माझं आहे हा भाव तुमच्यामध्ये असता कामा नये. हे ईश्वराने दिलेलं आहे आणि माझ्यासमोर जे जे देखी जे भूत त्या मानी जे भगवंत किंवा जे जे दिसे दृष्टी पुढे ते अवघे शिवरूप गाढे, या भावनेने आम्ही त्यांच्याकडे पाहत असल्यामुळे त्यांच्याकडून मिळणारा आणि त्यांना आम्ही देणारा या सगळ्यामध्ये देता घेता आम्ही जे दृष्टीले दिसणारे आहोत ते सगळे कोणीतरी वेगळे आहेत आणि या सगळ्याचा मालक दुसराच कुणीतरी आहे. आम्ही फक्त जसे एखाद्या दुकानात गडी असावं आणि गिरायकाने मागितलेली वस्ती वस्तू मालकाने मागितलेल्या किमतीला द्यावी, त्याप्रमाणे आपण आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी दुकानचा मालक आहे असं कधी वाटता कामा नये आणि हे गिरायक माझं कोणीतरी नातगोत्यातलं आहे किंवा माझा शत्रू आहे असंही कधी वाटता कामा नये. ही जशी दुकानातल्या कामगाराची स्थिती असते, सज्जन हो, आपणही या जगतात जगत असताना तशाच वृत्तीने जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि तशा प्रकारची शक्ती, भक्ती, सन्मती दयाघन पार्वती परमेश्वर सद्गुरू धारेश्वराने आपणा सर्वांस द्यावी अशा प्रकारची भावना व्यक्त करतो आणि हे वाक्पुष्प सद्गुरू चरणी समर्पित करतो. ओम शांती शांती शांती. सद्गुरू धारेश्वर महाराज की जय. सद्गुरू मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराज की जय.
की जय.
सद्गुरू राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु रेवण सिद्ध शिवाचार्य महाराज की जय.
महाराज की जय.
सद्गुरु आदिराज बाबा शिवाचार्य महाराज की जय.
महाराज
सर्व शिवाचार्य महाराज की जय.
महाराज
भारत माता की जय.
माता की जय.
गो माता की जय. अपने अपने माता पिता की जय. हर हर महादेव.
महादेव. जय धारेश्वर.